कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते, प्रसिद्ध उद्योगपती आणि पनवेल नगरीचे माजी आदर्श नगराध्यक्ष सन्माननीय जे. म्हात्रे साहेब यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांच्या ठिकाणी स्वागत या ठिकाणी करूया.
शेकापचे ज्येष्ठ व हेवीवेट नेते तसेच पनवेल नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष जे.एम. म्हात्रे, पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्यासह पदाधिकारी, लोकप्रतिनिधींनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश करत पनवेल, उरण, खालापूरसह रायगडमध्ये राजकीय भूकंप केला.
लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी यांच्या पुढाकारातून हा प्रवेश झाला. पक्षप्रवेशाची भली मोठी रांग यावेळी लागली. त्यामुळे रायगडमध्ये राजकीय भूकंप होत शेकापला मोठा हादरा बसला आहे. उलवे नोडमधील रामशेठ ठाकूर मैदानावर हा पक्षप्रवेश सोहळा भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते व लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. शेकापचे ज्येष्ठ व हेवीवेट नेते तसेच पनवेल नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष जे.एम. म्हात्रे, पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्यासोबत शेकापचे जिल्हा चिटणीस माजी नगरसेवक गणेश कडू, उपाध्यक्ष रविशेठ पाटील, वहाळचे माजी सरपंच व ज्येष्ठ नेते पांडुमामा घरत, ज्येष्ठ नेते हरिचंद सिंग सग्गू, ज्येष्ठ नेते रघुशेठ घरत, मनुशेठ कानपिळे, तालुका सरचिटणीस जितेंद्र म्हात्रे, पुरोगामी युवक संघटनेचे उरण तालुका अध्यक्ष रमाकांत म्हात्रे, लाल ब्रिगेड तालुका अध्यक्ष रमाकांत पाटील, प्रकाश जितेकर, माजी नगरसेविका अनुराधा ठोकळ, माजी नगरसेविका सुरेखा मोहकर, प्रीती जॉर्ज म्हात्रे, अरुणा दाभणे, सारिका भगत, पुष्पलता मढवी, श्वेता बहिरा, कुसुम पाटील, रेणुका मोहकर, प्रार्थना वाघे, मंजुळा कातकरी, माजी नगरसेवक रवींद्र भगत, सुनील बहिरा, गणेश पाटील, DP Mhatre, आकाश ठोकळ, माजी जिल्हा परिषद सदस्य राजूशेठ पाटील, जीवन म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्या पार्वती पाटील, पंचायत समितीच्या माजी सभापती निशा लक्ष्मण ठाकूर, माजी उपसभापती जगदीश पवार, सीमा घरत, भातगिरणी सहकारी संस्था उपसभापती राजेंद्र घरत, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती संतोष पाटील, करंजाडे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच रामेश्वर आंग्रे, वहाळचे माजी सरपंच बाळाराम पाटील, अरुण दापोलकर, सुनील पाटील, गणेश पाटील, गव्हाणच्या माजी सरपंच माया भोईर, सचिन घरत, LL Patil, Kolkhe ग्रामपंचायतीच्या सरपंच मीनल म्हात्रे, उषा अजित अडसुळे, कर्णा माजी सरपंच सुषमा पाटील, मानगर सरपंच राजेंद्र पाटील, वावेघर सरपंच गीतांजली गाताडे, तुराडे सरपंच रिया माळी, गुळसुंदे उपसरपंच अरुणा पाटील, माजी सरपंच RD Patil, Gurunath Mali, सदस्या काव्या जोशी, दीपाली जगताप, अभिजित पाटील यांच्यासह शेकापच्या हजारो संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच काँग्रेस, शिवसेना, ठाकरे गट, मनसेच्या कार्यकर्त्यांनी भाजपात जाहीर प्रवेश केला.
साहजिकच राजकारण काय राजकारणाच्या दिवशी होत असतो. निवडणुका झाली, हारजीती होत असते आणि ते आपण मान्य केलं पाहिजे. जनतेचा कौल प्रत्येकाने मान्य केला पाहिजे. तो आम्ही मान्य केला आणि लोकांच्या हिताकरता आम्ही परत एकत्र आलो. महत्वाची बोलूया जयंत पाटील त्यांना आम्ही सदैव मानत होतो.
पण आज तुमच्यासोबत
महत्वाचे लोक आता कार्यकर्ते भरपूर असतात, त्याच्यामध्ये गणेश कडू आहे, हा एक सोबत कायम असतो.
सुखवरा आलेला आहे, कलंबोली, असे अनेक मंडळी आमच्या या भागातील पांडू मामा आहे, रघुशेठ घरत आहेत, अर्चनसिंग सग्गू आहे, मनोहर कानपुरे आहे, असे अनेक मंडळी. आता माझ्या समोर काही काहींची नावं आठवत नाही, लक्षात येत नाही, पण चांगली लोक माझी जी मानतात ती माझ्यासोबत. याला उत्तर महत्वाचा लोकांचा तो समज आहे. मी गेली 50 वर्षे कॉन्ट्रॅक्टर आहे. बिला हा पार्ट आमचा कधी चालूच असतो ना, मागे पुढे होत असतात, ती अडकण्याचा विषय येत नाही. आलं का लक्षात? बिल किंवा फायद्याकरता कॉन्टॅक्ट तर मला मिळतातच ना, माझा मेरिट आहे. जसा तुमच्या बरेचसे चॅनलचे मेरिट असतील त्या पद्धतीने माझा मेरिट आहे, मला कामं मिळतात, काही नवीन असं काही त्याच्यात नाही.
तर हे आपण मला सांगायला आनंद होतो की आज रायगड जिल्ह्यामध्ये जे कोकणाचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जातं, या प्रवेशद्वारामध्ये आज शेतकरी कामगार पक्षातील ज्येष्ठ नेते आदरणीय जे.एम. म्हात्रेजी आणि त्यांचे सुपुत्र प्रीतम म्हात्रे आणि त्यांच्याबरोबर या रायगड जिल्ह्यामधील पनवेल तालुका असेल, उरण तालुका असेल, खोपोली असेल किंवा त्याचबरोबर संपूर्ण रायगड जिल्ह्यामधल्या विविध तालुक्यांमध्ये गेली वर्षानुवर्ष शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून तळागाळातील प्रत्येक व्यक्तीबरोबर ज्या असंख्य कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची नाळ जुळली होती, हे सर्व कार्यकर्ते या दोघांच्या नेतृत्वामध्ये आज रायगड जिल्ह्याचं नेतृत्व आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूरजी, आदरणीय प्रशांत ठाकूरजी आणि महेश बालदी ही सर्व मंडळी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळेजी आणि आज संपर्क मंत्री म्हणून आशिष शेलारजी या सगळ्यांनी गेली वर्षानुवर्ष असे विचार करत होते की रामशेठ ठाकूरजी आणि जे.एम. म्हात्रेजी ही रायगड जिल्ह्यामधली असणारी एक ताकद आहे आणि ही ताकद समाजसेवेच्या माध्यमातून इथल्या असणाऱ्या भूमिपुत्रांबरोबर सातत्याने जोडलेली आहे आणि ही ताकद एकत्रपणे राजकीय दृष्ट्या सुद्धा एकत्र आली पाहिजे. आणि आज तो योग ज्याला म्हणतात तो जुळला आणि आज या सर्व मंडळींनी त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांबरोबर, लोकप्रतिनिधींबरोबर आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. मी भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष म्हणून त्या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये खरं तर आल्याबद्दल त्यांचं खूप खूप आभारही मानतो आणि मी त्यांना आश्वासित करतो की ज्या विश्वासाने ही सगळी मंडळी आणि त्यांच्याबरोबर असणारी सर्व मंडळी ही भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये एक विचार परिवार म्हणून आलेली आहेत, त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि आम्ही सर्वजण एकत्र मिळून इथल्या असणाऱ्या जनतेची प्रलंबित कामं ही केंद्रातलं असणारं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वातलं असणारं महायुतीचं सरकार एकत्रपणे इथल्या असणाऱ्या अनेक ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत, त्या एकत्रपणे सोडवू आणि येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका या भारतीय जनता पार्टीला एक चांगलं बळ यांच्या येण्याने आलंय असं मला वाटतं. त्यामुळे मी पुन्हा एकदा त्यांचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.